पत्रकार बंधूंचं आहे. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार रमेश अप्पा कराड साहेब हे आपल्याशी संवाद साधणार आहेत.
पत्रकार बंधूंना नमस्कार. आज आपल्याला बोलवण्याचं कारण म्हणजे आपल्या देशामध्ये येणाऱ्या 22 जानेवारीला एक मोठा उत्सव साजरा होतोय. करोडो भारतीयांचं श्रद्धेचं आणि आस्थेचं विषय, गेले 500 वर्षापेक्षा अधिक जे स्वप्न भारतीयांचं होतं ते स्वप्न आता 22 तारखेला सत्यात उतरत आहे. या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदींच्या नेतृत्वामध्ये भव्य अशा राम मंदिराची उभारणी होती आहे आणि त्या राम मंदिरामध्ये प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठापना 22 तारखेला होते. त्या निमित्ताने आपण बघत असाल की पूर्ण देश आज राममय झालेला आहे. आपला लातूर जिल्हा सुद्धा, लातूर शहर कधी नव्हे ते एवढं सजलं असेल, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्व जनता या उत्सवामध्ये सहभागी होते आहे. माझ्या लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास 550 575 मंदिर आहे. सगळ्या मंदिरांवर लाइटिंग असेल, सर्व मंदिराची स्वच्छता असेल, प्रत्येक गावामध्ये हा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतोय. प्रत्येक गावामध्ये महाप्रसादाचे कार्यक्रम होत आहेत आणि हे उत्स्फूर्तपणे होत आहेत. कोणी याच्यामध्ये म्हणजे मी केलं असं म्हणायचा विषय नाही, तर सर्व जनता त्याच्यामध्ये सहभागी होऊन हा उत्सव साजरा होतोय आणि त्या सगळ्या उत्सवामध्ये आपण सुद्धा सहभागी झालं पाहिजे, आपलाही मोलाचा वाटा राहिला पाहिजे, म्हणून आपल्याशी चर्चा करावी म्हणून आज आपल्याला बोलावलं. हा उत्सव साजरा होत असताना बरेच जण आकाश दिवे लावतायत, आकाश कंदील लावतायत. बऱ्याच जणांनी दररोज 5-5 दिवे लावायचा म्हणून विषय. प्रत्येक मंदिरामध्ये रामदीप लावण्याचा कार्यक्रम आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये भजन, प्रवचन, कीर्तन असे वेगवेगळे कार्यक्रम या निमित्तानं प्रत्येक गावामध्ये आहेत. आम्ही ज्या ज्या गावामध्ये विचारणा करतो त्या गावामधले गावकरी सांगतात की आम्ही सगळी तयारी केली आहे, आम्ही अशी वर्गणी केली आहे, पट्टी केली आहे आणि त्याच्यातून आम्ही असं करतोय. त्याच्यामुळं हा एक आगळा वेगळा आणि थोडक्यात सांगायचं असेल तर हिंदू धर्मियांचा अस्तित्वाचा विषय जो होता तो विषय साकार होत असल्यामुळे याच्यामध्ये विशेषतः माझ्या महिला भगिनी एवढ्या मोठ्या उत्साहाने सहभागी होत आहेत हे पाहून आपल्याला खरोखर आपलं स्वप्न जे होतं ते साकार झालेलं त्याचं एक समाधान आपल्याला मिळतंय. आणि हे सगळं स्वप्न साकार करण्यामागं नरेंद्रजी मोदींसारखा एक पंतप्रधान, आपल्या देशाचे पंतप्रधान हे आहेत याची जाणीव होते. हा उत्सव फक्त आपल्या देशातच नाही तर जगातील 150 देशामध्ये हा उत्सव साजरा होतोय. अनेक परदेशामध्ये सुद्धा 22 जानेवारीला सुट्ट्या जाहीर केल्या. याचा अर्थ की प्रभू रामचंद्राचं जे काही महत्व आहे ते देशाबरोबर बाहेरच्या देशामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, याचा एक मनस्वी आनंद आहे. एवढंच या प्रसंगी मला आपल्याशी बोलायचं होतं. आणि या निमित्ताने आपण जसं दिवाळीला गोडधोड देऊन सण साजरा करतो, तसं माझ्या वतीनं मी 2100 रामाच्या मूर्ती, ज्या की आपल्या देवघरामध्ये रामाची मूर्ती कोणाच्याच नसते, पण 22 तारखेपासून प्रत्येकाच्या देवघरामध्ये रामाच्या मूर्तीची नित्यपूजा व्हावी म्हणून माझ्यातर्फे रामाची मूर्ती आणि काहीतरी गोडधोडा म्हणून आपलं मिठाई द्यावी म्हणून मी आपल्या सगळ्यांना बोलवलंय. आपण सगळेजण समाजाचा एक प्रतिनिधी आहात, पण आपण जे लिहिता आपल्या वर्तमानपत्रातून, इलेक्ट्रॉनिक मीडियामधून जे काही समाजासमोर मांडतात त्याच्यामधून समाजाचा उत्कर्ष आणि समाजाला त्याची जाणीव होत असते आणि हे आपण सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये करता आहात. आता कुठलाही चॅनल जरी लावला तर त्याच्यावर फक्त श्रीराम एवढंच आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या 22 तारखेचा जो उत्सव आहे तो तुम्ही आपल्या प्रसिद्धी माध्यमामधून जनतेपर्यंत पोहोचवावा एवढीच या प्रसंगी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि जर कोणाला काही बोलायचं असेल, संवाद साधायचा असेल तर आपण बोलू शकतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की माझ्या स्वतःच्या गावामध्ये प्रभू श्री रामचंद्राचं मोठं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये सुद्धा मी 22 तारखेला मोठा कार्यक्रम उत्सव ठेवलेला आहे. सकाळी 9 वाजता शोभायात्रा आहे, 10:30 ते 12:15 कीर्तन आहे. त्याच्यानंतर लाईव्ह आपला जे काही अयोध्येतील कार्यक्रम आहे तो लाईव्ह दाखवला जाणार आहे आणि त्याच्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. आपण सगळ्यांनी माझ्या गावाला यावं ही मी माझ्या वतीनं तुम्हाला विनंती करतो. तुमच्या जाण्या येण्याची व्यवस्था चंदू कातळे करतील. ज्यांना ज्यांना येण्याची इच्छा आहे त्यांनी सगळ्यांनी यावं अशी माझी विनंती आहे. ट्रेन जात आहे, तशीच एक ट्रेन नंतर आपण तिथलं सगळं नियोजन करून सगळ्या आपल्या रामभक्तांसाठी, कार्यकर्त्यांसाठी नाही, रामभक्तांसाठी, जनतेसाठी म्हणून एक ट्रेन काढण्याचा आमचा विचार आहे.
शहाजी पवार, जोरे, प्रदीपजी ननंदकर, श्री देशपांडे.
तर ते
दीपरत्न. लिंगराज पन्हाळकर. पुरुषोत्तम भांगे. पाटील. संजय पाटील. सगर. श्री चंबले तुरे चलवार.